या ठिकाणी खाजा सेठ आहेत, मी निजाम सेठला बघितलंय, मुस्लिम बांधव सुद्धा या प्रभागात आहेत म्हणून मला कळालंय. तर मला सांगा खाजा सेठ, आप यहाँ पे अभी कल नवाब मलिक साहब आ रहे हैं, मेरे को आपके जरिए पूरे मुस्लिम बांधवों को पूछना है, नवाब मलिक साहब आपके दफन भूमि का प्रश्न छोड़ने को आए थे क्या कभी? इतना बड़ा आपका प्रश्न था, 1 कोटी 80 लाख रुपए अपन ने डाले, बराबर है? शादी खाने के बारे में कभी नवाब मलिक साहब ने कोई बात की? नवाब मलिक साहब को जो बड़े नेते लेके आ रहे नांदेड़ से, वो कभी खासदार थे तब आपके मुस्लिम समाज को कभी पूछे क्या, कुछ तकलीफ है क्या, बताइए. फिर मुस्लिम समाज किसको मतदान करने वाला है? काम कौन करता है मुस्लिम समाज का? त्यामुळे माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा आव्हान आहे की आपलं काम आम्ही करून दाखवलेलं आहे, अजून खूप कामं करायचे आहेत. सगळ्या जाती समाजाला घेऊन काम करण्याचा आमचा मानस आहे. आपल्याला कुठेही विकासामध्ये आम्ही कमी पडणार नाही, अशी गवाही मी आपल्या सगळ्यांसमक्ष, सगळ्या नेत्यांसमोर आपल्याला देतो आणि सगळ्या माझ्या माता भगिनींना.